नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. माझ्या बाबांना न्याय मिळालाच पाहिजे, प्राध्यापकांना मारहाण प्रकरणासंबंधी निषेध मोर्चा. मंडणगड तालुका संघर्ष समिती आक्रमक, हजारोंच्या संख्येने जन आंदोलनाचा इशारा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाडमध्ये गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध. संत गाडगेबाबा महाराज पुण्यतिथी निमित्त श्रेयाताई योगेश कदम यांनी घेतलं दर्शन. कोकणातल्या जंगलात पट्टेरी वाघाचा अधिवास. चिपळूण तालुक्यातील जंगलात आढळले पट्टेरी वाघाच्या पायांचे ठसे. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील खरे ढेरे भोसले महाविद्यालयातील प्राध्यापकांना संस्थेच्या संचालकाकडून मारहाण करण्यात आली होती. याचा निषेध करण्यासाठी आता बुकटू या प्राध्यापक संघटनेनं निषेध मोर्चा काढला. यामध्ये गुहागरसह महाराष्ट्रातून बहुसंख्य प्राध्यापक, पालक, विद्यार्थी, सामाजिक संघटना सहभागी झालेल्या दिसल्या. गुहागर येथे 2 दिवसापूर्वी 4 प्राध्यापकांना मारहाण करण्यात आली. पोलीस बंदोबस्तासह हा मोर्चा काढण्यात आला. विशेष म्हणजे ज्या शिक्षकांना मारहाण करण्यात आली होती त्यांच्या आणि संपूर्ण कुटुंबाच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा निघाला. गुहागर एज्युकेशन संस्थेचा धिक्कार असोच्या घोषणा आणि बॅनर या मोर्चात झळकले. महत्त्वाचं म्हणजे मारहाण झालेल्या शिक्षकांच्या चिमुकल्यांनी देखील माझ्या बाबांना न्याय मिळालाच पाहिजेचे बॅनर हातात घेत जोरदार घोषणाबाजी केली. या निषेध मोर्चामध्ये ही घोषणाबाजी विशेष लक्षवेधी ठरली.
कठोर शासन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. गुन्हेगारांना कठोर शासन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. गुंडाशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गुंडाशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गुंडाशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिक्षक, विद्यार्थी, पालक एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
मंडणगड तालुका संघर्ष समितीनं 15 ऑगस्ट 2024 रोजी राजेवाडी ते आंबडवे रस्त्याचं काम सुस्थितीत व्हावं यासाठी 15 ऑगस्टला आमरण उपोषण केलं होतं. परंतु अद्याप देखील काम पूर्ण न झाल्यामुळे तहसीलदारांना 12 डिसेंबर 2024ला निवेदन देऊन रस्त्याचं काम वेळेत पूर्ण करण्यात यावं असं सांगण्यात आलं.
सदर निवेदनात स्पष्ट केलंय की मायनिंगच्या वाहतुकीमुळे बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य निर्माण होत आहे. रस्त्याने प्रवास करत असताना छोट्या आणि मोठ्या वाहनांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मायनिंगच्या ओव्हरलोड गाड्यांमुळे चालू असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याला तडे जात आहेत. त्यामुळे संघर्ष समितीनं या गाड्या बंद करण्याची मागणी केली आहे आणि असं न झाल्यास 25 डिसेंबरला हजारोंच्या संख्येने जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद येलवे यांनी दिलाय.
या ठिकाणी आज दिनांक 12/12/2024 रोजी माननीय तहसील कार्यालय तहसीलदार मंडणगड यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनाची प्रत आपल्यासमोर आहे. निवेदनाचा विषय असा आहे की राष्ट्रीय महामार्ग जो आहे मंडणगड राजेवाडी ते आंबडवे हा राष्ट्रीय महामार्गाचं गेले 7 वर्ष काम चालू आहे आणि काम चालू असताना इथल्या प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकता की अशा ओव्हरलोड गाड्या ज्या मायनिंगच्या आहेत त्या मायनिंगच्या ओव्हरलोड गाड्या या रस्त्यावरून जात आहेत आणि हे धुळीचं साम्राज्य या ठिकाणी झालेलं आहे आणि या धुळीच्या साम्राज्यामुळे इथल्या प्रशासनाला, इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात. आज आपण पाहिलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर धूळ येत असेल तर छोट्या मोठ्या गाड्यांना त्याचा किती मोठा त्रास सहन करावा लागत असेल. आणि म्हणूनच आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही 15 ऑगस्ट 2024ला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं या रस्त्यासंदर्भात आणि रस्त्यासंदर्भात उपोषण केलेलं असताना इथल्या प्रशासनाने आणि अधिकाऱ्याने उडवाउडवीची उत्तरं देऊन मनाचं सांत्वन करावं म्हणून सांत्वन करण्याचं काम केलं आणि या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज पावसाचे 6 महिने जाऊन सुद्धा या रस्त्याकडे प्रशासन पाहत नाहीये. तो राष्ट्रीय महामार्गाचं ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते काम होत नाहीये. इथल्या प्रशासनाने याच्याकडे तात्काळ लक्ष द्यावं, जेणेकरून हा रस्ता इथल्या नागरिकांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या व्यावसायिकांसाठी चांगल्या प्रकारचा होईल आणि चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल. म्हणून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की या रस्त्याला पाणी मारण्यात यावं, रस्त्याची जी कामं आहे हे काम वेळेत पूर्ण व्हावं आणि जर झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जो दणका द्यायचा आहे तो आम्ही इथल्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला नक्कीच देऊ. कारण मायनिंगचा जो विषय आहे, जो 2 नंबरचा विषय आमचा मायनिंगचा आहे आणि तो मायनिंग हे दापोलीमध्ये चालू असताना आज जी रहदारीचा रस्ता जो मंडणगड वासियांचा आहे त्या रहदारीच्या रस्त्यावरून मायनिंगच्या मोठमोठ्या वाहनं चाललेली आहेत आणि या वाहनांमुळं छोट्या मोठ्या वाहनांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. दुचाकी असू द्या, त्रिचाकी असू द्या किंवा इतर वाहनं असू द्या, आज या मायनिंगच्या गाड्यांमुळे एवढा मोठा त्रास सहन करावा लागतोय की आज जर धुळीचं प्रमाण जे आहे हे धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. इथल्या व्यापाऱ्यांवरती मोठं संकट निर्भवलेलं आहे, कारण ह्या अशा वाहतुकीमुळं जी छोटी वाहनं आहेत त्या छोट्या वाहनांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. कारण आपण जी धूळ पाहताय ही धूळ एवढी मोठी आहे की इथे मास्क लावल्याशिवाय प्रवास करता येणार नाही. पण दुचाकी असेल तर दुचाकीवाल्याला एवढा मोठा त्रास सहन करावा लागतोय की त्याचा ऍक्सिडेंट होण्याची संभावना आहे, कारण या वाहनं ओव्हरलोड झालेली आहेत आणि ह्या ओव्हरलोड वाहनांमुळे जो कुठे कुरळीत जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत, रस्ते खचलेले आहेत. आणि म्हणून प्रशासनाने इथल्या शासकीय अधिकाऱ्याने जेणेकरून तहसीलदारांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून या मायनिंगच्या ज्या चालणारी वाहनं आहेत ती तात्काळ बंद करावी असं आम्ही निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. आणि तहसीलदारांनी याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष घालून मायनिंग बंद करावी, अन्यथा मंडणगड तालुका संघर्ष समिती येत्या 25 तारखेला रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरून जन आंदोलन करेल. हा प्रशासनाला आणि इथल्या कर्मचाऱ्यांना आणि जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांना आम्ही आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून इशारा देतो. जय हिंद, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्यामुळे संपूर्ण देशात याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चवदारतळे महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. महाड येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्त्यांनी अमित शहा यांचा निषेध केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी महाड क्रांतिभूमी इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. वारंवार महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो महापुरुषाचा अपमान कायम होत असतो आणि हा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. मागच्या वेळेला राज्यपालांच्या तोंडातून सावित्रीबाई फुले असतील, ज्योतिबा फुले असतील किंवा इतर महापुरुष असतील यांच्या संदर्भात वारंवार अपमानकारक वक्तव्य केले जातात. या भाजप सरकारला नक्की करायचं काय आहे, भाजप सरकार नक्की कोणत्या दिशेने चाललं आहे हा प्रश्न खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहे. यावरून आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आज इथे निषेध व्यक्त करत असताना ह्या पुढं जर अशा पद्धतीने जर होत असलं भारतीय जनता पक्षाचं कामकाज तर आम्ही ते खपवून घेणार नाही. तर ह्या क्रांतिभूमीमधनं अशा पद्धतीचं मोर्चा आम्ही आयोजन करू की ते केंद्र सरकारला जाग आल्याशिवाय किंवा ह्या अमित शहावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
हिवाळी अधिवेशनासाठी नागपूर येथे उपस्थित असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत दीक्षाभूमी येथे दापोली मतदारसंघाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी भेट दिली आणि जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन केलं. यावेळी मंत्री उदयजी सामंत, शंभूराज देसाई, प्रताप सरनाईक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील लोकमत समूहाचे चेअरमन तथा माजी खासदार डॉक्टर विजयजी दर्डा आणि राज्याचे माजी उद्योग आणि शिक्षण मंत्री तथा दैनिक लोकमत वृत्तपत्र समूहाचे मुख्य संपादक राजेंद्र दर्डा यांच्या रहाटे कॉलनी येथील यवतमाळ हाऊस या निवासस्थानी लोकमत परिवाराच्या वतीनं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहभोजन कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थिती दर्शवली आणि समस्त दर्डा कुटुंबियांशी तथा लोकमत परिवारासह उपस्थित मंत्री महोदय आणि मान्यवरांशी संवाद साधला. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नागपूर येथील देवगिरी या शासकीय निवासस्थानी स्नेहभोजनासाठी दापोली मतदारसंघाचे आमदार महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, उपसभापती डॉक्टर नीलमजी गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रिमंडळातील सर्व मंत्री महोदय, आमदार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. काल श्री संत गाडगेबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुंभारआळी येथील मंदिरात श्रेयाताई योगेश कदम यांनी दर्शन घेतलं. श्री संत गाडगेबाबा परीट समाज संस्था खेड तालुका रत्नागिरी यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे साजरा केला जाणारा पुण्यतिथी सोहळा यंदा देखील उत्साहात पार पडला. काल 20 डिसेंबर रोजी खेड तालुक्यातील कुंभारआळी येथील संत गाडगेबाबा मंदिर या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान श्रेयाताई कदम यांनी दर्शन घेत महिला वर्गानं केलेल्या सत्काराचा स्वीकार केला, तसेच हळदी कुंकवाचं वाण देखील स्वीकारलं. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांनी मंडणगड तालुक्यातील मौजे दहागाव येथील श्री उत्तरेश्वर मंदिर आणि कुंबळेगावची श्री महालक्ष्मी माता मंदिरात सदिच्छा भेट दिली आणि दर्शन घेतलं. यावेळी त्यांचे सहर्ष स्वागत करण्यात आलं.
तसेच महिला वर्गानं श्रेयाताईंचा सत्कार करत त्यांची ओटी भरली. याप्रसंगी शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, महिला विधानसभा समन्वयक अस्मिता केंद्रे, महिला आघाडी तालुका संघटक अमिता शिंदे, शर्मिला कदम, शिवसेना विभाग प्रमुख इरफान बुरोणकर, माजी उपविभाग प्रमुख गजानन तांबुटकर, शिंदे गुरुजी, शिवसेना सचिव सिद्धेश देशपांडे, महिला आघाडी विभाग संघटिका मयुरी सावंत, सरपंच कुंबळे सानिका पाटील, माजी सरपंच किशोर दळवी, शाखा प्रमुख कुंबळे रवींद्र दळवी, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र पाटील, हरीश दळवी, युवासेना उपतालुका अधिकारी राकेश गायकवाड, दहागाव शाखा प्रमुख शरद दळवी, सुनील जाधव, महेंद्र चव्हाण, सरपंच मंगेश दळवी, उपसरपंच मोरे मॅडम, ज्येष्ठ शिवसैनिक अशोकभाई दळवी, सावंत गुरुजी, विश्वनाथ चव्हाण, दत्ता साळवी, अहमद मुकादम तसेच ग्रामस्थ आणि महिला मंडळ उपस्थित होतं. कोकणच्या जैवविविधतेत भर घालणारी आणि वन्यजीवांच्या अधिवासाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण बातमी समोर आली. कोकणातल्या जंगलात पट्टेरी वाघाचा अधिवास दिसून आला असून रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील जंगलात पट्टेरी वाघाच्या पायांचे ठसे आढळून आले. चिपळूण तालुक्यातील शिरगाव तळसरच्या जंगलात हे पट्टेरी वाघांच्या पायाचे ठसे सापडले. तसेच या भागात वाघानं केलेली शिकार देखील दिसली. यामुळे पट्टेरी वाघाचं वास्तव्य येथे असल्याच्या माहितीवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. सदर भागात पट्टेरी वाघाचं वास्तव्य आढळून आल्यामुळे वन विभागाची जबाबदारी आता अधिक वाढली आहे. खेड शहरातील बजमए इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमधील विद्यार्थिनींच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. स्पर्धेची सुरुवात सिद्रा जावेद आजरेकरच्या कुराण पठणानं करण्यात आली. संस्था सदस्य अनवर लालमिया परकार सरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार आणि माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम उपस्थित होत्या. या स्पर्धेत धावणे, kho kho, kabaddi, three leg race, dodge ball आणि म्युझिक चेअर इत्यादी खेळांचा समावेश होता. स्पर्धेच्या यशासाठी क्रीडा समितीनं कष्ट घेतले. त्यांना सर्व कर्मचारी आणि विद्यार्थिनींचं सहकार्य लाभलं. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल मधील इयत्ता 6वी मधील प्रणव राजेंद्र बेलोसे याने डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमधील या परीक्षेला बसलेला प्रणव बेलोसे हा एकमेव विद्यार्थी होता. तो यशस्वीरित्या उत्तीर्ण झाल्यामुळे शाळेतील ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड यांच्या हस्ते त्याचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे यांच्यासह शाळेतील अन्य शिक्षकांनी त्याचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याला शिक्षिका सुनीता बेलोसे आणि नेहा बने यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. शाळेचे चेअरमन राजेश बुटाला यांनी देखील प्रणवला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सहजीवन शिक्षण संस्थेचे श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल खेड यांच्या उडान 3 कार्यक्रमाचं आयोजन आज संपन्न झालं. श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल खेड या शाळेतील चिमुकल्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा आणि गुणदर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज 21 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. 5 ते रात्री 10 या वेळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रमुख उपस्थिती मुरली मनोहर पतसंस्था खेडचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सहजीवन शिक्षण संस्था कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, विश्वस्त विलासभाई बुटाला, चेअरमन राजेश बुटाला यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील तटकरी सभागृह येथे उडान 3 हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेले विविध कलागुण प्रदर्शित करत उपस्थित सर्वांचं मनोरंजन केलं. शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी 9 ते दुपारी 1 या वेळेत या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं असल्याची माहिती मान्यवरांनी दिली. वशिष्ठी डेअरी प्रकल्प आयोजित वशिष्ठी डेअरी कृषी आणि पशुधन प्रदर्शनाला गेल्या वर्षी मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात 5 ते 9 जानेवारी 2025 रोजी चिपळूणमध्ये वशिष्ठी डेअरी कृषी आणि पशुधन प्रदर्शन 2025 कृषी महोत्सव बहादूर शेख नाका येथील विदा सावरकर मैदानात आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव आणि स्वप्ना यादव यांनी दिली. या महोत्सवाच्या माध्यमातून कोकणातील शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायाबरोबरच आणखी रोजगाराच्या वाटा निर्माण होण्यास मदत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कृषी प्रदर्शनात 100 पेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग असेल. पशुपक्षी प्राणी प्रदर्शन, प्री फॅब्रिकेटेड स्टॉल्स, वैविध्यपूर्ण अवजारे तसेच महिला बचत गटांकरता स्टॉल मोफत असणार आहे, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मोरवंडे बोरज येथील ज्ञानदीप महाविद्यालयात विवाद प्रतिपादन ही एक कला आहे या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान पार पडलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेत शिक्षण विभागात कार्यरत असलेले कायदा अधिकारी आणि ज्ञानदीप विधी महाविद्यालयाचे माजी प्रभारी प्राचार्य ललित भागवत देवकाते यांनी भारतीय जुनी न्यायप्रणाली आणि सध्याची वापरात असणारी न्यायप्रणाली यामध्ये कोणत्या प्रकारच्या सुधारणा किंवा दुरुस्ती झाली याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
तसेच प्रतिपादन म्हणजे काय, विवाद प्रतिपादन करत असताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात याबद्दल माहिती दिली. तो विवाद कोणत्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतो ते कसं ओळखायचं हे देखील अनेक उदाहरणांच्या मार्फत सांगितलं. विवाद प्रतिपादन हा दस्तऐवज तयार करत असताना त्यामध्ये तो कोणत्या न्यायालयात सादर करत आहे त्याचं नाव, त्यामध्ये पक्षकारांची नावं, त्यांच्या राहत्या घराचा पत्त्यासहित असणं महत्त्वाचं आहे आणि तो विवाद कोणत्या कारणावरून घडलाय, तो विवाद कोणत्या कारणावरून घडून आला, त्याची वस्तुस्थिती काय आहे हे सादर केलेलं असलं पाहिजे. कारण तो विवाद पुढे चालत राहण्यासाठी न्यायाधीशांना त्या विवाद प्रतिपादनाद्वारे योग्य तो निर्णय घेण्यास मदत होते असं सांगितलं. अशा प्रकारे त्यांनी विवाद प्रतिपादन न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये किती महत्त्वाचं आहे हे विद्यार्थ्यांना पटवून दिलं. खेड तालुक्यातील तिसंगी गावचे ज्येष्ठ नागरिक आत्माराम शिर्के यांचा वाढदिवस 20 डिसेंबर रोजी भडगाव येथील समाजसेवक किरण डफळे यांच्या निवासस्थानी उत्साहात पार पडला. यावेळी तिसंगी गावचे अनेक मान्यवर उपस्थित होते. तिसंगीचे सीताराम शिर्के तसेच सेनेचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर भोसले, चिपळूण नागरिक पतपेढीचे संचालक रवींद्र भोसले, शिक्षक शरद भोसले, चिपळूण नागरिकचे मॅनेजर जयप्रकाश भोसले, उद्योजक सुहास भोसले, विकास भोसले, खेड रेल्वे स्टेशनच्या अधिकारी अस्मिता सावंत, ॲडव्होकेट परवेज महाडिक, ॲडव्होकेट राजू जाधव यासह अनेक मंडळी यावेळी उपस्थित होती. यावेळी रवींद्र भोसले यांनी रक्ताची नाती हल्ली आपापसात एकत्र राहत नाहीत, पण तुम्ही मित्रमंडळांनी शिर्के काकांवर दाखवलेलं प्रेम पाहून आम्ही ग्रामस्थ भारावून गेलोय असं सांगितलं. ॲडव्होकेट महाडिक म्हणाले, 2 ते 3 वर्षापासून तयार झालेलं आमचं नातं आजच्या कार्यक्रमामध्ये अजून घट्ट झालं. असेच कार्यक्रम आम्ही नेहमी एकत्र येत साजरे करत असतो. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट महाडिक, समीर वानखेडे, समिधा वानखेडे, किरण डाफळे, मधुरा आपटे, प्रज्ञा माने, हतीश नांदगावकर यासह अनेकांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंदार आपटे यांनी केलं.
बघा इकडे.
तर इतर सगळ्याच ठिकाणी त्यांनी वेगळ्या प्रकारचे आपले स्नेहाचे आणि आपुलकीचे आपले संबंध या ठिकाणी जोपासले. खऱ्या अर्थानं त्यांचा हा स्वभाव हा सर्वांना हवा असा वाटतो आणि अशाच प्रकारचा या ठिकाणी त्यांच्या या बॉन्ड रायटिंग करत असताना त्या ठिकाणी मला वाटतं समीर भाऊ त्यांच्या त्या ठिकाणी त्याच्या त्या जागेमध्ये तिथे काम करत असताना आणि समीर भाऊंनी खऱ्या अर्थानं मला खरोखर तुमचं दोघांचंही, तुमचं आणि तुमच्या मिसेस पत्नीचं, तुमचं दोघांचंही खरोखर कौतुक शब्दाने किती करावं या शब्द देखील कमी पडतील.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.